गांगोलीहून रायगडी आलेले महाराज एकाच विचारात होते. किल्ले रामसेजच्या स्फटिकाची भवानीची पूजा बांधून महाराज वाड्याच्या सदरी बैठकीवर आले. जमल्यांनी ताजिमा दिली. फिरंगी दरबारच्या वकिलाबरोबर आलेले येसाजी पुढे होत पेश झाले. फिरंगी दरबारचा नजराणा आणि खलिता आहे महाराज. बाळराजांच्या जन्माची खबर ऐकून धाडलाय. वकिलाकडे हात रोख देत येसाजी बोलले. फिरंगी वकिलाने आणला नजराणा पेश केला. महाराजांनी त्याला हात दिला. खलिता काय मजकुराचा? त्यांनी येसाजींना विचारले. जी, आताशीच्या आपल्या कारखान्यासनी बारदाना आणायची परवानगी दिले. हपशासंगे फटकून राहायचा इतबार दिलाय. महाराज सहेतुक हसले. फिरंगी वकिलाला फेर नजराणा देऊन त्याची बोळवण करण्यात आली. बादशहानं चाल दिलेला रुहुल्ला खान नगराच्या रोखानं कूच झाला स्वामी. निळोपंतांच्या तोंडून पहिली बडी खबर राजांच्या कानी आली. दौलतीच्या पडत्या शत्रूंच्या चौफेर घेराचे चित्र महाराजांना दिसू लागले. एकाएकी त्यांना आग्र्याच्या कोठीत फसगतीने अडकलेल्या आबासाहेबांची आणि स्वतःची याद झाली. मराठी विलायतींना नख लावण्यासाठी औरंगजेब भुई आसमान एक करणार याचे भान असल्यानेच त्यांनी बगलेचा सवाल निळोपंतांना घातला. टोपीकरांची लढाऊ गलबतं आताशा आपल्या दर्यात घुसताहेत. त्यांना मुंबईत कोंडण्यासाठी आपले सिद्धी संबूळ मिस्त्री काय करताहेत पंत? त्यांच्यावर छाप्यामागून छापे घालून संबूळ मिस्त्रींनी त्यांना मुंबईत हटविलं आहे. पंत, औरंग नुसता भुईवरून नाही, दर्याच्या मार्गानं हपशी, टोपीकर, फिरंग्यांना हातास धरून चाल घेणार. तीन फळ्यांनी आपणास दर्यात झुंजता ठेवून भुईवर मिळेल त्या कुबल जागेला गाठून औरंग ठेचायचा आहे. दर्याच्या तीन फळ्या. प्रल्हादपंतांच्या तोंडून बोल आले. चौल गोव्याचा फिरंगी जरबेत दाबेल ती दाभोळ, कुडाळ, डिचोलीची आंग्रे, काटे, दर्यासारंग यांची एक फळी. जंजिऱ्यात कोंडला हपशी पटात ठेवील ती नागोठाणे, आपटे, दंडराजपुरीची मायनाक, दादाजी प्रभू, पावला पडवळ, काटे यांची दुसरी फळी आणि मुंबईच्या टोपीकराला जरब देत दर्यात फिरती जिवाजी विनायक, सुंदरजी बाजी, संबूळ मिस्त्री यांची तिसरी फळी. महाराजांच्या डोळ्यांसमोर औरंग चोरवाटेने शिरू बघणाऱ्या दर्याची आघाडी तरळत राहिली. समोरचे सर्वजण डोळ्यात जीव आणि कानात मन आणून छत्रपतींची चाल ऐकत होते. पंत, आता येसाजी काकांना दंडाराजपुरीचा पावलोक काढता घेण्यास कळवा. त्यांची गरज आहे इथं चालून येत्या गनिमाच्या तोंडावर. राजबोटे कंठातल्या मोत्याच्या माळेत पिरगळती फिरू लागली. जी. कुतुबशाहीच्या दरबारात बादशानं मुहम्मद शिकोदी याला वकील म्हणून नजराण्यासह पाठविल्याची वार्ता आहे महाराज. गोवळकोंडेकरांनी त्याची आगवानी करून 2.5 लाखांची पेशकशही त्याला नजर केली आहे. निळोपंत औरंगच्या एक एक चालीचा माग देऊ लागले. साफ आहे पंत, जे दरबार औरंगाच्या आगवानीसाठी ते औरंगाबादेला पोचताच खास सरदार पाठवतात. ती कुतुबशाही काय किंवा आदिलशाही काय भ्रमात आहेत. धर्माच्या गुणानं चालून आल्या शत्रूच्या मनातली माणुसकी जागेल अशा वेड्या आशेवर आहेत दोन्ही दरबार. आज्ञा होईल तर बोलावं काय स्वामी? हात जोडून प्रल्हाद पंत म्हणाले. बेशक. महाराजांनी त्यांना डोळेजोड दिली. दक्षिणेच्या लहान थोर ताकदींचा मेळ घालून त्रिदली दाबजोर फळी उठवावी असं राजकारण होतं कैलासवासी स्वामींचं. त्यासाठी रुकलात प्रल्हाद पंत? तुम्हास काय वाटतं, कोण राजकारण खेळते जर असते तर महाराज साहेब आज करते रजपूत मिर्झाशी केला तसा सुलूक औरंगशी? आणि मानता तो औरंग? वावटळी उठवीत आल्या ढाशा वाऱ्या सामने जाणार नाही दख्खनेचा एकही दरबार हाती दिवली घेऊन पंत. आदिल कुतुबशाही आमच्याशी वरचा दोस्ताना दाबीत त्यांच्यासमोर नांगीच टाकणार. मिळेल तिथं त्यास जोड देऊन टोपीकर, हबशी, फिरंगी आपल्या दर्याच्या बसकणी जतनार. ही ही हातघाई आहे फक्त आम्हास झगडावी लागणारी. मिळालीच तर जोड मिळणार केवळ अरबी आरमाराची. सर्वांना महाराज कितीतरी वेगळे निर्धारी दिसत होते.